रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
मुंबईतील दिंडोशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक अजब प्रकार उघडकीस आलाय. इथं एका महिलेनं भलताच कांड केलाय. तिने आपल्या मुलीच्या प्रियकरालाच आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, तसेच त्याच्यासोबत पळून जाण्याचा प्लॅनही केला. त्यासाठी तिने आपल्याच पतीच्या घरात चोरी केली. एवढेच नव्हे तर तिने दागिने प्रियकराला देऊन पतीवरच चोरीचे खोटे आरोपही केले. पण दिंडोशी पोलिसांनी या महिलेचं बिंग फोडलंय. पोलिसांनी आरोपी पत्नीला अटक केली असून तिच्याकडून सुमारे 10.5 तोळे सोन्याचे दागिने जप्त केलेत. हे प्रकरण गोरेगाव पूर्वेकडील संतोषनगर BMC colony येथील आहे. येथील BMC कर्मचारी रमेश धोंडू हळदिवे यांच्या घरात ही घटना घडली आहे. रमेश यांची पत्नी उर्मिला रमेश हळदिवे यांनी अचानक पतीला सांगितले की घरातील कपाटातून दागिने गायब झाले आहेत. तिने थेट पती रमेश यांच्यावरच चोरीचा आरोप केला. रमेश यांनी आपल्याला याबद्दल काहीच माहिती नसल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर दोघांनी मिळून दिंडोशी पोलीस ठाण्यात दागिने चोरीची तक्रार दाखल केली. दिंडोशी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. तक्रारदार महिलेच्या बोलण्यात विसंगती आढळल्याने पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी तांत्रिक तपास करत आणि कॉल डिटेल्स तपासले असता एक धक्कादायक बाब समोर आली. पत्नी उर्मिला हिचे एका व्यक्तीशी प्रेमसंबंध असल्याचे उघड झाले. उर्मिलाचे ज्याच्याशी प्रेमसंबंध सुरू होते ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नव्हे तर तिच्या मुलीचा बॉयफ्रेंड असल्याचं देखील पोलीस तपासात समोर आले. पोलिसांनी अधिक तपास केल्यावर पत्नीनेच घरातून दागिने चोरून आपल्या प्रियकराला दिल्याचे समोर आले. या माहितीनंतर पोलिसांनी तत्काळ उर्मिलाला ताब्यात घेतले आणि कसून चौकशी केली आहे. या चौकशीत उर्मिलाने सर्व गुन्ह्यांची कबुली दिली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.